अपंग महिलेला दमबाजी करून तिचे एटीएम कार्ड जबरी चोरी करून रोख रक्कम चोरी करणाऱ्या रिक्षाचालकास नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने बेड्या ठोकल्या. तेरा जून रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बिटको येथील बँक ऑफ महाराष्ट्राजवळ अनोळखी रिक्षाचालकाने एक अपंग महिला रेहाना फहीम शेख, राहणार मुक्काम पोस्ट येवला, जुना नगरपालिका रोड, तालुका येवला हिला दमबाजी करून तिच्या हातातील बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएम कार्ड हिसकावून घेऊन सदर अपंग महिलेला रिक्षातून खाली जोरात ढकलून देऊन रिक्षा घेऊन पळून गेला. तसेच त्याने अपंग महिलेच्या खात्यातून वेळोवेळी तेवीस हजार रुपये काढून चोरी केली. अपंग महिलेच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अनोळखी इसमाचा आणि रिक्षाचा काही एक ठिक ठाव ठिकाणा नसताना गुन्हे शोध पथकातील योगेश रानडे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर यांनी वारंवार घटनास्थळावरील आणि गुन्ह्यातील तसेच इतर ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून सदर रिक्षा ही जेलरोड पट्ट्यावर चालणारी असल्याबाबत गुप्त माहिती मिळाली. गुन्हे पथकाचे विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे आदींनी सापळा रचून अतिशय शिताफीने कौशल्यपूर्वक रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए के पासष्ट नव्याण्णव आणि त्यावरील संशयित चालक प्रवीण आनंद नेटावणे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून त्याने जबरी चोरी केलेले महाराष्ट्र बँकेचे एटीएम कार्ड तपासात जप्त करण्यात आले. तसेच एटीएमचा वापर करून चोरी केलेले तेवीस हजार रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेली ऐंशी हजार रुपये किमतीची रिक्षा असा एकूण एक लाख तीन हजार मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, विष्णू गोसावी देवरे, महेंद्र जाधव गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी केली आहे. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.